नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागे मी जरा माझ्या कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. कोकण रेल्वेने प्रवास केला तर कोकण रेल्वेमध्ये मस्तपैकी असा एक पदार्थ मला खायला भेटला, ते म्हणजेच मस्तपैकी असे रेल्वेचे पापडी समोसा. तीच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. पापडी समोसा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 4, त्यानंतर 1 कप मैदा घेतलेला आहे, उकडलेले मटार घेतलेले आहेत, 2 चमचे तूप घेतलेला आहे, त्यानंतर कस्तुरी मेथी घेतलेली आहे, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, ओवा, 1 चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण पापडी समोस्याचे जे वरचं आवरण असतं तो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मैदा घालायचा आहे, त्यानंतर ओवा घालायचा आहे, असा थोडा क्रश करायचा आहे हाताने. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत व हाताच्या साहाय्याने आपण आता हे पीठ आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे व परत आपण हाताच्या साहाय्याने असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तूप आहे ते सगळं पिठाला लागलं पाहिजे. असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. आपण आता याच्यामध्ये थोडं थोडं याच्यामध्ये आपण आता या मिश्रणामध्ये पाणी घालायचं आहे व असं मिक्स करून घ्यायचं आहे व मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता थोडासा टाईट डो झाला पाहिजे. बघू शकता असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण आता 15 मिनिटं ह्याला रेस्टसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपण आता पापडी समोस्याची भाजी तयार करायची आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण आता तेल घालणार आहोत.
तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्यानंतर मसाले घालणार आहोत. धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, लाल तिखट मसाला आहे तो घालणार आहोत. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे मसाले आहेत ते परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आमचूर पावडर घालायची आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. मसाले चांगले तेलामध्ये भाजून घ्या. मसाले आपले भाजून झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये उकडलेले मटार आहेत ते घालायचे आहेत व 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे आहेत ते घालायचे आहेत. बटाटे इकडे मी मॅश करून घेतलेले आहेत व 2 ते 3 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते चांगले या बटाट्याला लागले पाहिजेत. बघू शकता असं परतवून घ्यायचं आहे. मसाले चांगले बटाट्याला लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये कस्तुरी मेथी आहे ती घालायची आहे. अशी हाताने चुरून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे व 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर आपण परतवून घेणार आहोत. खूप छान आणि टेस्टी लागतात हे समोसे. बघू शकता आपली पापडी समोस्याची भाजी तयार झालेली आहे. आपण आता समोशाबरोबर खाण्यासाठी एक गोड चटणी तयार करणार आहोत. तिचं आपण प्रथम साहित्य बघून घेऊया. गोड चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, मगजबी घेतलेली आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा लाल तिखट मसाला, काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता गोड चटणी आहे ती बनवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण आता गूळ घालायचा आहे अर्धा कप. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 कप पाणी वापरणार आहोत. इकडे मी अर्धा कप गूळ व 1 कप पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे.
व मंद आचेवर आपण हे ढवळून घेणार आहोत. गूळ इकडे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. बघू शकता असं ढवळत राहायचं आहे. बघू शकता आपला गूळ वितळलेला आहे. बघू शकता मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. त्यानंतर लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे. धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण काळं मीठ आहे ते घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे व 2 ते 3 मिनिटं ढवळून घ्यायचं आहे चांगलं. आपण आता या मिश्रणामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घालायचं आहे. इकडे थोडंसं पाणी घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये. आपण आता हे घालून घेणार आहोत व असं ढवळून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. बघू शकता मस्तपैकी असा चटणीला कलर आलेला आहे. जशी बाहेर भेटते तशीच आहे झालेली. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये मगजबी घालणार आहोत व 2 ते 3 मिनिटं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली रेल्वे स्टाईल गोड चटणी तयार झालेली आहे. आपण आता पापडी समोसा बनवून घेऊया. 15 ते 20 मिनिटं आपली झालेली आहेत. आपण आता डो आहे तो परत असा मळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं चांगला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामधला छोटासा गोळा आहे तो असा काढून घ्यायचा आहे व असं गोल करून घ्यायचं आहे. असं झालं पाहिजे. त्यानंतर इकडे मी पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटावरती आपण आता मैद्याचं पीठ आहे ते असं स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर असा गोळा ठेवायचा आहे व असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं लाटून घ्यायचं आहे. जसे आपण पापड लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळ. बघू शकता असं एकदम पातळ झालं पाहिजे. बघू शकता. आपण आता याच्यामध्ये जी समोशाची भाजी तयार केलेली ती घालायची आहे अशी मधोमध. तुम्ही तुमच्या अंदाजे भाजी घाला, जेवढं आतमध्ये पुरेल असं.
त्यानंतर इकडे मी मैद्याची पेस्ट केलेली आहे. 1 चमचा मैदा आणि थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट तयार केलेली आहे. ती अशी चारी बाजूने लावून घ्यायची आहे. अशी बघू शकता, असं मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर असं फोल्ड करायचं आहे एक साईडने, परत दुसऱ्या बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. असा त्रिकोणी आकार झाला पाहिजे, असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता, एकदम सोपी प्रोसेस आहे ही. असं प्रेस करून घ्यायचं आहे. आपण आता हे फ्राय करणार आहोत, तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता हे पापडी समोसे आहेत ते या तेलामध्ये असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे मस्तपैकी असे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता, असे पलटी मारून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात खायला. बघू शकता, कलर येत आहे आपल्या पापडी समोस्यांना. बघू शकता, आपला मस्तपैकी असा रेल्वे स्टाईल पापडी समोसा तयार झालेला आहे आणि आपली गोड चटणी पण तयार आहे. बघू शकता, मस्तपैकी अशी मी इथे सिल्वर प्लेट घेतलेली आहे. आपण आता हा पापडी समोसा आहे तो असा तोडून घ्यायचा आहे. बघू शकता, मस्तपैकी असा खुसखुशीत झालेला आहे. आपण आता त्याच्यावरती पुदिन्याची चटणी आहे हिरवी, ती घालायची आहे. त्यानंतर आपण जी रेल्वे स्टाईल गोड चटणी केली होती ती घालायची आहे आणि मस्तपैकी आपला पापडी समोसा रेल्वे स्टाईल खायला तयार आहे. बघू शकता, नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.